दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की आज राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी अनगर येथे जाऊन माजी आमदार राजन पाटील यांची भेट घेतलेली आहे. त्यांच्याशी त्यांनी कौटुंबिक, सामाजिक, राजकीय अशा विविध विषयाच्या विषयावर अनौपचारिक चर्चा केल्याचं सांगितलं जात आहे. दरम्यान राजन पाटील हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आहेत. मात्र त्यांचे आणि मोहिते पाटील यांचे संबंध हे नेहमीच चांगले राहिलेले आहेत आणि आज विजयसिंह मोहिते पाटील आणि खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी दोघांनीही अनगरमध्ये जाऊन त्यांच्याशी चर्चा केली. यावेळी बाळराजे पाटील, अजिंक्यराणा पाटील तसेच रवींद्र पाटील हे सगळेजण उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीच्या अगोदर जेव्हा विजयसिंह मोहिते पाटील आणि राजन पाटील यांची भेट झाली होती तेव्हाही मोठी खळबळ उडाली होती, कारण मोहोळ हे सोलापूर लोकसभा मतदारसंघातलं तालुका आहे आणि इथं राजन पाटील यांचं मोठं प्राबल्य आहे आणि या मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून खासदार प्रणिती शिंदे या उमेदवारी उमेदवार होत्या आणि नेमकं त्याच दरम्यान विजयसिंह मोहिते पाटील असतील किंवा धैर्यशील मोहिते पाटील यांनी सगळ्यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जवळ केलं होतं आणि त्यावेळेस मोठी चर्चा निर्माण झाली होती की विजयसिंह मोहिते पाटील यांनी राजन पाटील यांची भेट घेतली म्हणजे यावेळेस सोलापूर लोकसभा मतदारसंघाची मोर्चेबांधणी केली की काय अशी चर्चा होती, कारण राजन पाटील हे महायुतीचा प्रचार करत होते तेव्हा. मात्र आता खासदार झालेले धैर्यशील मोहिते पाटील यांनी राजन पाटील यांची भेट घेतलेली आहे. मोहिते पाटील हे सध्या बेरजेचं राजकारण करतात. सोलापूर जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा आपली ताकद उभी करण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू आहे आणि जुने सवंगडी सगळे आपल्या बरोबर घेण्याचा त्यांचा प्रयत्न दिसतोय. आज राजन पाटील यांची त्यांनी अनगरमध्ये जाऊन घेतलेली भेट पाहता यामागं नक्कीच त्यांचं पुढचं काहीतरी राजकारण असणार आहे हे मात्र निश्चित आहे. मात्र खासदार झाल्यानंतर मोहिते पाटील गट आता फॉर्मात आलेला आहे आणि याचबरोबर राजन पाटील यांची मोहोळ भागामध्ये असणारी ताकद पाहता पुन्हा राजन पाटील आणि विजयसिंह मोहिते पाटील हे एकत्र येऊन काम करणार का हे पाहणं औत्सुक्याचं आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.